नमस्कार सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो. अ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाच्या योजनेअंतर्गत राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये महामंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या यशामुळे आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या असणाऱ्या एक होतकरू उद्योजकांचा मेळावा आपण त्या ठिकाणी आयोजित करतोय. येणाऱ्या एकोणतीस तारखेला रविवारी साधारण सकाळी अकरा वाजता आपण या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. एकोणतीस तारखेला आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र हे या ठिकाणी सुरू करत आहोत. लोकवंदन कोऑपरेटिव्ह लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं त्यांनी त्यांची काही जागा आम्हाला निःशुल्क तत्वावरती त्या ठिकाणी द्यायचं मान्य केलं आणि म्हणून त्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र त्या ठिकाणी आम्ही सुरू करणार आहोत. सदर ते इंदिरा गांधी शॉपिंग सेंटर या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आम्ही मराठा उद्योजकांचा एक मेळावा हो त्या ठिकाणी श्रेयस पॅलेस आटपाडी रोड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राज्यामध्ये जास्तीत जास्त मराठा समाजाने व्यवसायाच्या निमित्ताने आपल्या पायावर उभं राहावं आणि त्या असणाऱ्या उद्योजकाला सहकारी बँक किंवा राष्ट्रीयकृत बँकांमधून कर्ज मिळावं या धोरणाच्या माध्यमातूनच आपण आज राज्यामध्ये खूप चांगलं यश प्राप्त केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही साधारण दहा हजार सातशे सदतीस इतके आम्ही त्या ठिकाणी लाभार्थी, दहा हजार नाही, एक हज एक लाख एक लाख सात हजार आम्ही त्या ठिकाणी लाभार्थी पूर्ण केलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये नऊ हजार चार कोटीचं कर्ज वाटप आमच्या बँकेने महामंडळाच्या लाभार्थ्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर महामंडळाने साधारण आठ आठशे ऐंशी कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी दिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जर सगळे तालुके बघितले तर आपल्या जिल्ह्यामध्ये दहा हजार दोनशे प्रकरणं आपण त्या ठिकाणी लाभार्थी आहेत. आठशे सोळा कोटीचं कर्ज वाटप बँकेने त्या ठिकाणी मराठा समाजाला दिलेलं आहे. त्याचबरोबर ऐंशी कोटीचं व्याज परतावनाही आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता उपकेंद्राची गरज काय आहे थोडक्यात मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक कलेक्टर कार्यालयामध्ये महामंडळाचं ऑफिस आहे आणि आपल्या चार तालुक्याच्या लोकांना महामंडळाच्या कुठल्याही कामानिमित्त सोलापूरला यायचं म्हणजे एक दिवस पूर्ण जातो.
आता बऱ्याचशा वेळेला लाभार्थी त्या ठिकाणी म्हणतात ना नाराज होतो की त्याला ही स्कीम समजत नाही किंवा तिथे बँक त्या ठिकाणी कर्ज देत नाही, बँक टाळाटाळ करते. अशा प्रसंगालाही आमचा सोलापूरचा समन्वयक पंढरपूरच्या एखाद्या तालुक्यात यायचं म्हटलं तर त्याचा दिवस जातो. लाभार्थी आणि महामंडळामध्ये एक थोडंसं तालतंत्र असावं या चांगल्या उद्देशाने हे उपकेंद्र काढलेलं आहे. या उपकेंद्राचा फायदा माळशिरस तालुक्यातल्या मराठा समाजाला होणार आहे. मंगळवेढा, त्याचबरोबर पंढरपूर शहर आणि सांगोला अशा चार तालुक्यातल्या लोकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि भविष्यामध्ये आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये दर वर्षाला हजारपेक्षा जास्त लाभार्थी आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी करू असा आमचा मनोधैर्य आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये चांगली प्रकरणं करणारे काही चांगले बँक आहेत. राष्ट्रीयकृत बँकांमधून बँक ऑफ इंडियाने सहा हजार सा सहाशे अठ्ठावीस प्रकरण त्या केलेले आहेत, म्हणजे मी जास्त ज्यांनी केले त्यांचं नाव घेतो. त्यानंतर कोटक महिंद्रा प्रायव्हेट बँकनी दोन हजार एकशे पन्नास प्रकरणं केलेली आहेत आणि लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेने पाचशे चोवीस प्रकरणं केलेली आहेत. असं एकंदरच सगळ्याच बँकेनी थोडा मोठा हातभार त्या ठिकाणी लावलेला आहे आणि मराठा उद्योजक होण्याकरिता या बँकेच्या प्रमुखांचाही आम्ही सत्कार त्या ठिकाणी करणार आहोत. आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुनराव चव्हाण गेले कित्येक वर्षापासून कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या विचाराचे कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून त्यांचाही एक आम्ही त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सत्कार, कारण एका धडाडीचा कार्यकर्ता तो सदैव मराठा समाजाच्या हितासाठी आणि मराठा समाजासाठी काम करत असतो आणि म्हणून त्याचाही त्या दिवशी आम्ही त्यावेळेला सत्कार त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर एक खूप चांगली बातमी आहे की बरेचसे मराठा चळवळीतील लोकांच्या सूचना येत असतात आणि आग्रह असतो की स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या महामंडळाच्या नावामध्ये थोडासा बदल करावा. पंचवीस सप्टेंबर कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांच्या जयंतीनिमित्ताने राज्याचे लोकप्रिय नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री हे कार्यक्रमाला उपस्थित होते आणि कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या निमित्ताने मी स्वतः त्या ठिकाणी विनंती केली की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे मूळचं नाव आहे, त्यामध्ये थोडासा बदल करावा. मराठा क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ अशा नावाची घोषणा त्या ठिकाणी करावी आणि साहेबांनी ते मान्य केलं आणि लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अधिकृतपणे हा विषय व्यवस्थितपणे घेऊन त्या ठिकाणी मार्गीस लावावा. माझी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून येणाऱ्या एकोणतीस तारखेला मराठा समाजातील असणारे झालेले लाभार्थी आणि नवीन होऊ इच्छिणारे लाभार्थी अशा सगळ्यांना आपण आमच्या वतीनं निमंत्रित करावं, एवढीच माझी आपल्याला विनंती.
मेळाव्याला कोण कोण उपस्थित राहणार? प्रमुख पाहुणे कोण असणार?
आम्ही मेळाव्यामध्ये प्रमुख पाहुणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या स्थानिक आमदार या ठिकाणी सदा समाधानजी आवताडे साहेब, त्याचबरोबर परिचारक साहेब, त्याचबरोबर ज्यांनी बँकेने ज्या बँकेने आपल्याला महामंडळाला त्या ठिकाणी जागा दिलेली आहे असे आमचे सुभाषजी देशमुख साहेब, त्याचबरोबर इतर आमदारांनाही आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत.